6 मेच्या मध्यरात्री भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं. पाकिस्तानमधले दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्ताननं रिटॅलिएट करत भारतावर ड्रोन आणि मिसाईल अटॅक केला, जो भारतानं हाणून पाडला. पण 8 मेची रात्रसुद्धा तणावाची ठरली. दोन्ही बाजूंनी सीमेवर सतत गोळीबार सुरू राहिला. रात्रभर हा संघर्ष सुरूच होता. त्यानंतर 9 मेचा दिवस उजाडला तरीही संघर्ष थांबलेला नाही. शुक्रवारी सकाळपासूनच भारत आणि पाकिस्तानकडून सीमेवर सतत गोळीबार सुरू असून दोन्ही बाजूंनी ड्रोन हल्लेही केले जात आहेत. सध्या दिल्लीत हाय लेव्हल बैठकांचं सत्र सुरू आहे, तर भारतातल्या काही शहरांना हाय अलर्ट जारी करण्यात आले. तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनंही महत्त्वाचे निर्णय घेतलेत. भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर सकाळपासून काय घडतंय, भारतातल्या कोणकोणत्या शहरांना अलर्ट जारी करण्यात आलाय, सरकारनं काय निर्णय घेतलेत, दिल्लीतल्या बैठकांचा नेमका अर्थ काय, सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. शुक्रवारची पहिली मोठी अपडेट म्हणजे पंजाबमधल्या चंदीगड आणि अंबाला इथं हवाई हल्ल्याचा इशारा देण्यात आलाय. भारतीय सैन्याचं वेस्टर्न कमांड चंदीगडमध्ये, NIAचं कार्यालयही तिथंच आहे, तर अंबाला हे हवाई दलाचं तळ आहे. यामुळं सुरक्षेच्या दृष्टीनं ही दोन्ही शहरं अत्यंत महत्त्वाची आहेत. चंदीगडमध्ये सकाळी हवाई हल्ल्याचा इशारा देणारे अनेक सायरन वाजले. याचा अर्थ असा की हवाई दलाकडून संभाव्य ड्रोन हल्ल्याबद्दल अलर्ट मिळालाय. यानंतर सर्वांना घरातच राहण्याचा आणि बाल्कनीपासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आलाय. सकाळी पंजाबच्या अमृतसरमध्येही सतत सायरन वाजवून लोकांना सतर्क केलं गेलं. जिल्हा प्रशासनाच्या म्हणण्यानुसार कोणालाही काळजी करण्याचं किंवा घाबरण्याचं कारण नाही, पण लोकांना घरातच राहण्याचे आणि काचेच्या खिडक्यांपासून दूर राहण्याचे निर्देश दिले गेलेत. पंजाबच्या पटियालामध्येही अशाच प्रकारचा अलर्ट जारी करण्यात आलाय. प्रशासनानं लोकांना घरातच राहण्याचे आणि फक्त तातडीचं काम असेल तरच बाहेर पडण्याबद्दल सूचना दिल्या आहेत. शुक्रवारची दुसरी मोठी अपडेट म्हणजे पंजाबच्या होशियारपूरमध्ये झालेला हल्ला, जो भारताच्या सुरक्षा दलांनी निष्फळ ठरवला. होशियारपूरमध्ये पाकिस्तानकडून डागण्यात आलेलं एक मिसाईल सापडलं. हे भारतीय सैन्यानं नष्ट केलं होतं. समोर आलेल्या माहितीनुसार होशियारपूरच्या उंचीवासी आर्मी कॅम्पनं आपल्या रडारनं हे मिसाईल हाणून पाडलं. या मिसाईलमुळं कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही. सकाळी पंजाबमधल्या भटिंडा इथं आणि दुपारी बटाला इथंही मिसाईल्सचे काही पार्ट सापडले. यानंतर कोणालाही घराबाहेर न पडण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सध्या जम्मू काश्मीर आणि पंजाबच्या सीमावर्ती भागातून स्थानिक लोकांना सुरक्षित ठिकाणी नेलं जात आहे. पाकिस्तानकडून इथं सतत गोळीबार सुरू आहे. दुसरीकडं राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्तानी सीमेपासून 20 किलोमीटरच्या आत असलेली गावं रिकामी केली जात आहेत. जैसलमेरमध्ये सैन्याचा तळ आहे. शुक्रवारी सकाळी जैसलमेरमध्ये 2 जिवंत बॉम्ब सापडले. जैसलमेरच्या किशनघाट भागात पहिला जिवंत बॉम्ब सापडला, तर गजरूप सागर परिसरात दुसरा बॉम्ब सापडला.
पोलीस आणि हवाई दलाच्या पथकांनी घटनास्थळी पोहोचून हे दोन्ही बॉम्ब निकामी केलेत. शुक्रवारची तिसरी मोठी अपडेट म्हणजे महाराष्ट्र सरकारनं घेतलेले काही महत्त्वाचे निर्णय. मुंबई आणि कोकणची किनारपट्टी सध्या हाय अलर्टवर ठेवण्यात आली असून नागरिकांना समुद्रकिनारी असलेलं क्षेत्र रिकामं करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मुंबईतल्या सगळ्या मासेमारी बोटींचं सर्वेक्षण केलं जाणार असून मच्छीमारांना संवेदनशील सागरी क्षेत्रात प्रवेश न करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मुंबईसह पुण्यातही सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. पुण्यामध्ये विमानतळ, एअरबेस, दगडूशेठ गणपती मंदिर आणि NDA सारख्या ठिकाणी सुरक्षा वाढवण्यात आली आहे. शुक्रवारची चौथी मोठी अपडेट म्हणजे IPL स्थगित करण्याचा निर्णय. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी BCCIनं IPL स्पर्धा स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. गुरुवारी पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातली मॅच अर्ध्यात थांबवण्यात आली होती. ही मॅच हिमाचल प्रदेशच्या धरमशाला इथं खेळली जात होती. शुक्रवारी BCCIनं सुरक्षेच्या कारणास्तव पुढील मॅचेस स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. IPLच्या एकूण 74 पैकी आत्तापर्यंत 58 मॅचेस खेळल्या गेल्या आहेत. पाकिस्तानसोबतच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर गेल्या 3 दिवसात इंडिगो विमानाच्या 500हून अधिक फ्लाईट्स रद्द करण्यात आल्या आहेत. याशिवाय उत्तर आणि पश्चिम भारतातले 27 विमानतळसुद्धा बंद करण्यात आले. यामध्ये श्रीनगर, चंदीगड, जोधपूर, राजकोट, अमृतसर, ग्वालियर यांसारख्या मोठ्या शहरांच्या विमानतळाचा समावेश आहे. साहजिकच याचा परिणाम प्लेयर्सच्या प्रवासावर झाला असता. सोबतच परदेशी प्लेयर्सनं सुद्धा सुरक्षेच्या दृष्टीनं IPL खेळण्याबद्दल विचार करायला सुरुवात केली होती. यामुळंच IPL स्थगित करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. पण BCCIचे व्हाईस प्रेसिडेंट राजीव शुक्ला यांनी आठवड्याभरात परिस्थितीचा आढावा घेऊन IPLचं नवीन शेड्यूल जाहीर करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. शुक्रवारची पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे दिल्लीत सुरू असलेला बैठकांचा सपाटा. शुक्रवारी सकाळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी साऊथ ब्लॉकमध्ये एक उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीला CDS general Anil Chauhan आणि सैन्याच्या तिन्ही दलांचे प्रमुख उपस्थित होते. ही बैठक सुमारे 2 तास चालली. दुसरीकडे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार Ajit Doval हे गृहमंत्री Amit Shah यांना भेटण्यासाठी पोहोचले. या बैठकीत इंटेलिजन्स ब्युरोचे प्रमुख तपन डेकाही उपस्थित होते. केंद्र सरकारनं शुक्रवारी जारी केलेल्या एका आदेशानुसार सैन्य प्रमुखांना टेरिटोरियल आर्मीतल्या जवानांना गरज पडल्यास बोलावण्याचा अधिकार देण्यात आलाय. टेरिटोरियल आर्मी ही भारताची सैन्याची एक तुकडी आहे, ज्याच्या स्वयंसेवकांना दरवर्षी काही दिवसांचं सैन्य प्रशिक्षण दिलं जातं, जेणेकरून गरज पडल्यास त्यांना देशाच्या संरक्षणासाठी बोलावता येईल. त्यानंतर शुक्रवारी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah, आरोग्यमंत्री JP Nadda, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आपापल्या खात्यांच्या आढावा बैठका बोलावल्या होत्या.
गृहमंत्री Amit Shah सीमेलगतच्या राज्यांच्या प्रमुखांशी बैठक घेणार आहेत, तर इतर खात्यांचे मंत्री आरोग्यविषयक आणि अन्नधान्याच्या साठ्याबद्दल आढावा घेतील असं सांगण्यात येत आहे. महत्त्वाच्या खात्याच्या आढावा बैठका आणि संसाधनांची चाचपणी सुरू असल्यानं भारताकडून आणखी मोठी पावलं उचलली जाणार का? या बैठकांच्या सत्रामागे नेमकं काय घडणार याकडं सगळ्या भारताचं लक्ष लागलेलं आहे. पण सध्या तरी भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर अभूतपूर्व तणाव आहे. दोन्ही बाजूंनी सतत फायरिंग सुरू असून पाकिस्तानच्या हल्ल्याला भारताकडून जोरदार उत्तर दिलं जात आहे. सैन्याकडून सीमेवरची गावं रिकामी केली जात असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं जात आहे. सगळ्या देशाचं लक्ष जसं सुरक्षेकडे, सैन्य दलांच्या पराक्रमाकडे आहे, तसंच सरकारच्या निर्णयांकडे सुद्धा लागून राहिलंय. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.